नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरतीसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न उद्याच्या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न ठरणार आहेत, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अकरा नोव्हेंबर. अकरा नोव्हेंबर दिवस राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताच्या रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारताच्या रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सुनीत शर्मा भारताच्या रेल्वे बोर्डाची अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, जी ए एस आर हे उपकरण कशाच्या मापनासाठी वापरतात? जी ए आर हे उपकरण कशाच्या मापनासाठी वापरतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो डोळ्यांची क्षमता. जी ए एस आर हे उपकरण डोळ्याची क्षमता मापण्यासाठी वापर करतात. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणते खत रोपांना समतोल आहार पुरवते? खालीलपैकी कोणते खत रोपांना समतोल आहार पुरवते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कंपोस्ट. प्रश्न क्रमांक पाचवा, अ प्रॉमिसेड लँड या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अ प्रॉमिसेड लँड या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो Barack Obama a promise land या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कोणता दिवस जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा करण्यात येतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो चौदा नोव्हेंबर हा दिवस जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणाला नुकतेच महावीर चक्र प्रदान करण्यात आलेले आहे? खालीलपैकी कोणाला नुकतेच महावीर चक्र प्रदान करण्यात आलेले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कर्नल संतोष बाबू. प्रश्न क्रमांक आठवा, आर सी ई पी हा जगातील सर्वात मोठा व्यापार करार मानला जात आहे. या करारावर किती देशांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत? आर सी ई पी हा जगातील सर्वात मोठा व्यापार करार मानला जात आहे. या करारावर किती देशांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पंधरा देशांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
प्रश्न क्रमांक नववा, सादत रहमान याला नुकतेच दोन हजार वीसच्या आंतरराष्ट्रीय बाल शांती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तो खालीलपैकी कोणत्या देशाशी संबंधित आहे? सादत रहमान याला नुकतेच दोन हजार वीसमध्ये आंतरराष्ट्रीय बाल शांती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तो खालीलपैकी कोणत्या देशाशी संबंधित आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, बांगलादेश. प्रश्न क्रमांक दहावा, Your Best Day Is Today नामक पुस्तकांचे लेखक कोण आहेत? Your Best Day Is Today नामक पुस्तकांचे लेखक कोण आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, Anupam Kher Your Best Day Is Today नामक या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा, World Economic Situation and Prospect दोन हजार एकवीस नुकताच खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? World Economic Situation and Prospect दोन हजार एकवीस नुकताच खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, संयुक्त राष्ट्र. प्रश्न क्रमांक बारावा, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी नुकतीच कोणाची जयंती साजरी करण्यात आली आहे? अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी नुकतीच कोणाची जयंती साजरी करण्यात आली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, लाला लजपतराय. प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी कोणता दिवस महाराष्ट्र राज्य रंगभूमी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कोणता दिवस महाराष्ट्र राज्य रंगभूमी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, पाच नोव्हेंबर. पाच नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र राज्य रंगभूमी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कोणता दिवस जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा करण्यात येतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, चार फेब्रुवारी हा दिवस जागतिक कर्करोग दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पंधरावा, आर बी आयने नुकतेच महाराष्ट्रातील शिवम सहकारी बँकच्या परवाना रद्द केल्या आहे. ही बँक कोणत्या ठिकाणी आहे? आर बी आयने नुकतेच महाराष्ट्रातील शिवम सहकारी बँकच्या परवाना रद्द केल्या आहे. ही बँक खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, इचलकरंजी. प्रश्न क्रमांक सोळावा, भारताच्या शेजारी असलेल्या कोणत्या देशात नुकतीच एक वर्षासाठी आणीबाणी लागू करण्यात आली आहे? भारताच्या शेजारी असलेल्या कोणत्या देशात नुकतीच एक वर्षासाठी आणीबाणी लागू करण्यात आली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, म्यानमार.
प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे? खालीलपैकी कोणता दिवस जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो, एकतीस जानेवारी हा दिवस जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, By Many a Happy Accident Recollections of a Life कोणाचे आत्मचरित्र आहे? By Many a Happy Accident Recollection of a Life कोणाचे आत्मचरित्र आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, Hamid Ansari. By Many a Happy Accident Recollection of a Life हे हे यांचे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, कोणत्या विमानतळावर भारतातील पहिले कॉन्टॅक्टलेस कार पार्किंग बनवण्यात आले आहे? कोणत्या विमानतळावर भारतातील पहिले कॉन्टॅक्टलेस कार पार्किंग बनवण्यात आलेले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, हैदराबाद येथे कॉन्टॅक्टलेस कार पार्किंग बनवण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक विसावा, कोरोना लस मोफत देण्याची घोषणा करणारे पहिले राज्य कोणते होते? कोरोना लस मोफत देण्याची घोषणा करणारे पहिले राज्य कोणते होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, तमिळनाडू हे कोरोना लस मोफत देण्याची घोषणा पहिले राज्य होते. प्रश्न क्रमांक एकवीसवा, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून नुकतीच खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून नुकतीच खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सीताराम कुंटे. प्रश्न क्रमांक बावीसवा, मानवाच्या मुख्य ग्रहिकामध्ये खालीलपैकी कोणाचे पचन सुरू होते? मानवाच्या मुख्य ग्रहिकामध्ये खालीलपैकी कोणाचे पचन सुरू होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, कर्कोदके. प्रश्न क्रमांक तेवीसवा, खालीलपैकी कोणाची नियुक्ती सी आर पी एफच्या महासंचालक पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? खालीलपैकी कोणाची नियुक्ती सी आर पी एफच्या महासंचालक पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, कुलदीप सिंग. प्रश्न क्रमांक चोवीसवा, खालीलपैकी कोणता दिवस नुकताच शून्य भेदभाव दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे? खालीलपैकी कोणता दिवस नुकताच शून्य भेदभाव दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, एक मार्च हा दिवस नुकताच शून्य भेदभाव दिन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, खालीलपैकी कोणी शेतकऱ्यांसाठी कृषी सखा हे ॲप सुरू केलेले आहे? खालीलपैकी कोणी शेतकऱ्यांसाठी कृषी सखा हे ॲप सुरू केलेले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, भारतीय अक्सा जनरल विमा.
प्रश्न क्रमांक सव्वीसवा, चौऱ्याण्णव वर्षीय महातीर महम्मद यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला, ते कोणत्या देशाचे पंतप्रधान होते? चौऱ्याण्णव वर्षीय महातीर महम्मद यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला, ते कोणत्या देशाचे पंतप्रधान होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मलेशिया. प्रश्न क्रमांक सत्तावीसावा पहा, खालीलपैकी कोणत्या देशाने जगातील पहिली हॉस्पिटल ट्रेन सुरू केली आहे? खालीलपैकी कोणत्या देशाने जगातील पहिली हॉस्पिटल ट्रेन सुरू केलेली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भारत या देशाने जगातील हॉस्पिटल ट्रेन सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, भारतीय स्टेट बँकचे पुढील अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारतीय स्टेट बँकचे पुढील अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दिनेश कुमार खारा. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य नवीन शिक्षण धोरण लागू करणारे पहिले राज्य ठरले आहे? भारतातील खालीलपैकी कोणते राज्य नवीन शिक्षण धोरण लागू करणारे पहिले राज्य ठरले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक तिसावा, खालीलपैकी कोणाला नुकतेच दोन हजार एकोणीसच्या इंदिरा गांधी शांती पुरस्काराने सन्मानित केलेले आहे? खालीलपैकी कोणाला नुकतेच दोन हजार एकोणीसच्या इंदिरा गांधी शांतीने पुरस्काराने सन्मानित केलेले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो डेव्हिड अँटेरबरो. प्रश्न क्रमांक एकतीसवा, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक बेल दिन म्हणून साजरा करण्यात येतो? खालीलपैकी कोणता दिवस जागतिक बेल दिन म्हणून साजरा करण्यात येतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो चार जानेवारी हा दिवस जागतिक बेल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे? खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पंधरा सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्य विधान परिषद रद्द करण्याच्या प्रक्रियेचा ठराव संमत केला आहे? कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्य विधान परिषद रद्द करण्याच्या प्रक्रियेचा ठराव संमत केला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो आंध्र प्रदेश.
प्रश्न क्रमांक चौतीसवा, सुनीता चंद्रा यांचे नुकतेच निधन झाले, त्या कोणत्या खेळाशी संबंधित होत्या? सुनीता चंद्रा यांचे नुकतेच निधन झाले, त्या कोणत्या खेळाशी संबंधित होत्या? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो हॉकी. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची यांची निवड करण्यात आली आहे? चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची यांची निवडणूक करण्यात आलेली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर जयंत नारळीकर. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, भारतात कोणत्या राज्यात पहिला कोरोना रुग्ण आढळला होता? भारतात कोणत्या राज्यात पहिला कोरोना रुग्ण आढळला होता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो केरळ या राज्यात पहिला कोरोना रुग्ण आढळला होता. प्रश्न क्रमांक सदतीसवा, ज्या विषाणूमध्ये डी एन ए असतात त्यांना काय म्हणतात? ज्या विषाणूमध्ये डी एन ए असतात त्यांना काय म्हणतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ॲडिनो व्हायरस. प्रश्न क्रमांक अडोतीसवा, प्राण्यांवर हल्ला करणारे विषाणू कोणत्या आकाराचे असतात? प्राण्यांवर हल्ला करणारे विषाणू कोणत्या आकाराचे असतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पॉलिहायड्रल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, खालीलपैकी कोण भारतीय भूदलाचे नवीन उपाध्यक्ष आहेत? खालीलपैकी कोण भारतीय भूदलाचे नवीन उपाध्यक्ष आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो चंडीप्रसाद मोहंती. प्रश्न क्रमांक चाळीसवा, जागतिक लोकशाही निर्देशांक भारतात एकावन्नव्या स्थानावरून घसरून कितव्या स्थानी गेला आहे? जागतिक लोकशाही निर्देशांक भारतात एकावन्नव्या स्थानावरून घसरून कितव्या स्थानी गेला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो त्रेपन्न. प्रश्न क्रमांक एकेचाळीसवा, खाऱ्या पाण्यापासून शुद्ध पाणी मिळवण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे.